पोटाची खळगी भरण्यासाठी हमालीचं काम करणाऱ्या रमजान नदाफ यांचा मुलगा आयाननं वडिलांना कामात मदत करत जिद्दीनं शिक्षण घेतलं. मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर आयाननं दहावीच्या परीक्षेत 95% गुण मिळवले. त्याच्या यशाचं सर्वत्र कौतुक होत असून भविष्यात डॉक्टर होण्याची इच्छा आहे, असं आयाननं बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
मूळचे यड्रावचे रमजान नदाफ रोजगाराच्या निमित्तानं इचलकरंजीत आले आणि बैलगाडी टेम्पो घेऊन हमालीचं काम सुरू केलं. रमजान यांना सिमरन आणि आयान अशी दोन मुलं. घरखर्च आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च पेलावा यासाठी रमजान यांची पत्नी शिलाईचं काम करते. आयानचं नर्सरीपासूनचं शिक्षण कबनूरमधील इंडो इंग्लिश स्कूलमध्ये झालं. आठवीनंतर रिक्षाचे पैसे देणं शक्य नसल्यानं आयान 7 ते 8 किलोमीटर सायकल चालवत शाळेत जायचा. घरच्या परिस्थितीची जाणीव असल्यानं तो वडिलांच्या कामातही मदत करायचा. प्रसंगी यंत्रमागावरही तो काम करतो, पण तरीही त्यानं कधीही अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं नाही. नियमित अभ्यास आणि चिकाटीच्या जोरावर आयाननं दहावीच्या परीक्षेत 95% गुण मिळवले. त्यामुळं आयानच्या कुटुंबियांसह त्याच्या शाळेतील शिक्षक, विद्यार्थीसुद्धा आनंदले. आयानला भविष्यात डॉक्टर व्हायचंय, त्यासाठी वाटेल तितके कष्ट करण्याची त्याची तयारी आहे.
माझं रोजचं रुटीन, मी 3 तास अभ्यास करत होतो. रोज लेक्चर्समध्ये पण लक्ष होतं. लेक्चर्समध्ये जे काही जे स्टडी झाले आहेत त्याचं रिव्हिजन करत होतो. स्वतः आमचे क्वेश्चन्स तयार करत होतो आणि त्याला आन्सर करत होतो. आणि रोज पप्पांसोबत पण जात होतो, सुट्टी असली तर पण जात होतो आणि पप्पांसोबत काम करत करत पण जात होतो आणि रोजचं 3 तास अभ्यास करत होतो. आणि ह्या स्ट्रगलमुळेच मला 95% मिळालेत. आणि आमच्या टीचरांच्या सपोर्टमुळं, त्यांच्या मॅनेजमेंटमुळं, स्कूलच्या चांगल्या एज्युकेशनमुळं मला एवढे टक्के मिळालेत. पुढं मी आता MBBS करणार आहे. माझं ध्येय MBBS आहे आणि आता मी सायन्स घेतलं आहे आणि माझ्या मेहनतीच्या बलावर मी हे ध्येय साध्य करणार.
आयान कष्टाळू आणि धार्मिक वृत्तीचा आहे. वडिलांच्या कामात मदत करण्याबरोबरच तो नियमित 5 वेळा नमाज पठण करतो. पवित्र रमजान महिन्यात पूर्ण महिनाभर रोजे करतो. शिक्षण घेण्याची त्याची जिद्द आणि मेहनत वाखणण्याजोगी असून दहावीमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष NN Kazi यांनी आयानचा विशेष सत्कारही केलाय.